शिवराय प्रतिष्ठान कराड यांचेमार्फत सदाशिवगड ते चौरंगीनाथ ट्रेकिंग मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न. कराड शिवराय प्रतिष्ठान कराड कार्य हीच ओळख या संस्थेमार्फत दरवर्षीप्रमाणे वा यावर्षी देखील सदाशिवगड ते चौरंगीनाथ अशी वीस किलोमीटरची ट्रेकिंग मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. या मोहिमेत वय वर्ष पाच ते बहात्तरपर्यंतचे तीनशे तीस महिला व पुरुष ट्रेकर्स सहभागी झाले होते. सोलापूर, मंगळवेढा, सातारा, लिंब, विटा, कोरेगाव, मिरज, उंब्रज, खटाव व कराड तालुका या विविध ठिकाणांहून ट्रेकर्सनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. मोहिमेदरम्यान जर्सी, चहा, बिस्किट, पाणी, जेवण, सर्टिफिकेट, मेडिकल सुविधा आणि परतीसाठी वाहतूक या सर्व सोयी प्रतिष्ठानकडून उपलब्ध करण्यात आल्या होत्या. या मोहिमेचे हे सलग पाचवे वर्ष असून महिला व बालमंडळींचा विशेष सहभाग ही या उपक्रमाची खास वैशिष्ट्ये ठरली आहेत. कडेपूरचे श्री ऋषिकेश यादव यांनी मावळ्याच्या वेशात येऊन सर्वांचे लक्ष वेधले. त्यांच्या या ग्रुपमधील तरुण महाराष्ट्रातील गावोगाव फिरून मावळ्यांची जीवनशैली प्रत्यक्षात अनुभवण्याचा प्रयत्न करत आहेत. मोहीम यशस्वी होण्यासाठी शिवराय प्रतिष्ठानचे आयोजक, संयोजक व स्वयंसेवक यांचे विशेष प्रयत्न लाभले. या उपक्रमासाठी Krishna school junior college, Raj medical व श्री महेंद्र काशीद यांचे सहकार्य लाभले. माफक दरात अशा मोहिमा आखल्याने लोकांचा विश्वास आणि सहभाग दिवसेंदिवस वाढत असून शिवराय प्रतिष्ठान कराडची ओळख समाजात अधिक रूढ होत आहे. आपल्या कार्यातून आपली ओळख अखंड महाराष्ट्रामध्ये निर्माण करणारे शिवराय प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते व स्वयंसेवक यांचे विशेष कौतुक होत आहे. R P S star news पत्रकार सौरभ चव्हाण.
जय शिवराय. कालच्या सतरा ऑगस्टला शिवराय प्रतिष्ठान ग्रुप कराड यांनी कार्य हीच ओळख असलेल्या त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांनी सदाशिवगड ते चौरंगीनाथ हे ट्रॅकिंग केलं होतं, घेतलं होतं. त्यामध्ये बालपा बाल बालपणापासून वृद्धांपर्यंत सर्वांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि आनंदही घेतला. आणि शिवराय प्रतिष्ठानने आनंदाबरोबरच त्यांनी पौराणिक ऐतिहासिक गडांची माहितीही त्यांनी दिली आणि त्याबरोबरच त्यांनी हा एक संदेश सांगितलाय की झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा आणि मानवांना स्वच्छ हवा, सुंदर हवा मिळेल असं कार्य त्यांनी आपल्या ग्रुपमधनं करून दाखवलेला आहे आणि तसा संदेशही देश त्यांनी दिलेला आहे. तर याबद्दल मी शिवराय ग्रुप प्रतिष्ठानला शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच लोकांना आव्हान द्यावं, असंच ट्रॅकिंग घडवून आणावं आणि सर्व बाल बालकापासून वृद्धांपर्यंत सर्वांना त्यांनी सहभाग करून घ्यावं आणि असा संदेश मी त्यांना द्यायला एक आवाहन करत आहे. धन्यवाद. जय शिवराय.
पुन्हा रणजित सरांचे मी तिथं जाऊन गाठ घेतली, काय आहे, कसं आहे, कसं करतात, आणि मी प्रत्यक्षात अनुभवलं आणि म्हणून माझी बायको मुलांना घेऊन आलो. खूप छान वाटतं. जय शिवराय.
जय शिवराय. सर्व ट्रॅकर्स बंधूंचं मनापासून आभार आहे. अतिशय सुंदर असा आपण ट्रॅक पूर्ण केलेला आहे. पुन्हा एकदा सर्व सहकाऱ्यांचं माझ्यातर्फे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. मला एकच सांगायचं आहे, हा आमचा शिवरायला मी दोन वर्ष झालं जॉईन आहे. दुसरी वेळ आहे माझा हा चौरंगीनाथचा ट्रॅक करायचा. तर या ग्रुपमध्ये एकच शिकलो, नुसतं कार्य हीच ओळख नाही तर कार्य कार्य ही ओळख असून त्याच्याबरोबर या ग्रुपचा विश्वास लय महत्वाचा आहे. त्याच्यातूनच कळतं की या ग्रुपचं कार्य काय आहे ते. म्हणून सर्व ग्रुपचं पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद.
तर मग या सगळे आलेत, आम्ही झेंड्याच्या पुढे आहे, पण आम्ही या म्हणजे निघाले सगळेजण, आता जस्ट निघाले.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. हा सदाशिवगड ते चौरंगीनाथ ट्रॅक आपण पूर्ण केला, यशस्वीरित्या पूर्ण केला. आपल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा स्वतः सगळ्यांनी.